नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे भारत चीन युद्धाकरता मदत म्हणून हैदराबादच्या निजामाने संरक्षण निधीकरता 5000 किलो सोने दिले होते. हा नेमका विषय काय आहे, हैदराबादचा निजाम कोण आणि ही परिस्थिती काय होती, कशाकरता सोनं दिलं होतं, किती दिलं होतं, याचा सविस्तर आढावा आपण या पुढच्या याच्यामध्ये घेणार आहोत. तर तत्पूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर त्या ठिकाणी करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना सुद्धा मांडायला विसरू नका. त्याच्यानुसार भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे 1947 नंतर पाकिस्तान सारखा शत्रू त्या ठिकाणी निर्माण झाला आणि त्यानंतरचा जर आपण कालखंड बघितला तर वेगवेगळ्या प्रकारची जी आपली महत्वाची युद्ध घडली, 62 असेल, 65 असेल, 71 असेल किंवा जी काही नेहमी चालू असतात, तर त्याच्याकरता देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण या युद्धाकरता नेहमी सज्ज असलं पाहिजे आणि युद्धानंतर जी परिस्थिती आपल्याकडे उद्भवते तर त्या परिस्थितीवर सुद्धा मात करण्याकरता किंवा ज्यांनी या युद्धामध्ये भाग घेतला तर त्यांना मदत म्हणून आपण दोन फंडाची त्या ठिकाणी निर्मिती केलेली आपल्याला आढळते. तर त्याच्यानुसार राष्ट्रीय संरक्षण कर्ज निधी, तर त्याला आपण NDF म्हणतो. 1962 साली ही स्थापन झालेली संस्था. आणि दुसरी जी आहे 15 ऑक्टोबर 1965 साली, म्हणजे पहिली 62 आणि दुसरी 65, तर त्याच्यामध्ये 15 वर्षाचे सुवर्ण रोखे एक योजना आणली होती. तर अशा दोन योजना आपण या असणाऱ्या जनतेच्या माध्यमातून, सर्वसामान्यांच्या माध्यमातून हे फंड उभा केलेले आपल्याला दिसत आहेत. तर त्याच्यामध्ये एक आकडेवारी मला दिसली की NDF मध्ये या चालू वर्षी म्हणजेच 25ला 31/3 म्हणजे 31 मार्च 2025 रोजी या NDF ला समाजातून किंवा सर्वसामान्य स्तरातून जे पैसे मिळाले ते आहेत 130.95 कोटी, म्हणजे 131 कोटी रुपये त्या ठिकाणी त्याचा निधी लोकांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये खर्च झाले 78 कोटी 59 लाख आणि आज आपल्या NDF मध्ये जे शिल्लक आहेत तर ते आहेत 1447 कोटी, 1447 कोटी. तर याचा वापर किंवा याचा जी काही आपण विनियोग कशा प्रकारे होतो तर तो विनियोग आपल्याला दिसतोय की या असणाऱ्या फंडातूनच जे माजी सैनिक असतात, मग ते CR असेल किंवा आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, ती जी काही सशस्त्र बल असतात आपली, तर त्या सशस्त्र बलांच्या जी महिला विधवा असतात, त्यांची मुलं असतात किंवा युद्धामध्ये जखमी झालेली असतील तर त्यांच्या असणाऱ्या विकासाकरता या निधीचा शिक्षण असेल, आरोग्य असेल, पेन्शन असेल, याच्याकरता या निधीचा वापर आपल्याला केलेला दिसून येतो. तर तशानुसार ज्यावेळेस आपण 1965च्या युद्धाचा आढावा घेतला तर त्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की या 65 युद्धामध्ये वेगळ्या प्रकारचा जो निधी या ठिकाणी जमा झाला तर याची आकडेवारी देत असताना पंजाबमध्ये सर्वात जास्त निधी आपल्याला पंजाबकडून आलेला दिसतोय. मात्र या ठिकाणचा आपला जो चर्चेचा विषय होता की जो की नेहमी हा चर्चेला जातो, नेहमी वेगळ्या प्रकारच्या ग्रुपवर आपण जर पाहिलं असेल किंवा वेगळ्या प्रकारच्या जे सोशल मीडिया असेल याच्यावर नेहमी चर्चा केली जाते की चीनच्या युद्धाच्या वेळी हैदराबादच्या निजामाने 5000 किलो सोनं भारताला दिलं होतं. हे नेहमी तुम्ही बघा, कुठेही थोडंसं नेटवर टाकलं की हे लगेच येतं. मग नेमका हा निजाम कोण होता जर थोडक्यात आपण आढावा घ्यायचा झाला तर स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये हा जो मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाचे 3 जिल्हे हा जो प्रदेश होता तर हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात होता. आणि ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळायचं होतं तर त्यावेळेला 1911 पासून ते 1948 पर्यंत सातवा निजाम मीर उस्मान अली खान हा या असणाऱ्या हैदराबादच्या गादीवर त्या ठिकाणी सत्तेवर होता. आपल्याला माहित आहे की हैदराबादचा निजाम म्हणजे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये जगातल्या श्रीमंतीमध्ये त्याचा तिसरा नंबर होता. जगातल्या म्हणतो तुम्हाला, भारतातला सर्वात श्रीमंत माणूस तोच आहे. तर त्यानुसार त्याची जर संपत्ती आपण बघितली तर 230 अब्ज डॉलर संपत्ती आहे, जे की अमेरिकेच्या जीडीपीच्या 2% पडत होती त्या कालखंडामध्ये. आणि त्यामुळं 1937च्या टाइम जे मॅगझिन आहे तर त्या टाइम मॅगझिनच्या फ्रंट पेजवर म्हणजे पहिल्या पानावर या हैदराबादच्या निजामाचा तिथं आपल्याला फोटो छापलेला आढळून येतो. यावरून त्याची ताकद त्या ठिकाणी कळते. स्वतंत्र रेल्वे असेल, स्वतंत्र डेक्कन एअरवेज म्हणजे विमान आहे स्वतःचं, भारतातलं सर्वात महत्वाचं म्हणजेच या निजामाचं स्वतःची डेक्कन एअरवेज होती आणि स्वतःचं चलन सुद्धा होतं. तर हा निजाम ज्यावेळेला 1948 17 सप्टेंबर 1948ला आपण भारत सरकारने त्याच्यावर कारवाई केली आणि हैदराबाद संस्थान विलीन करून टाकलं भारतामध्ये, तर त्यावेळेला हा जो निजाम असेल या निजामाला त्यानंतर आपण 1950ला घटना ज्यावेळेस अस्तित्वात आली तर त्याच निजामाला आपण राजप्रमुख केलेलं आहे. म्हणजेच आजचं राज्यपाल ज्याला आपण म्हणता येईल ते राजप्रमुख केलं. म्हणजे 1950ला म्हणजे मराठवाडा त्याच्यामध्ये मोडत होता हैदराबाद संस्थांमध्ये, हैदराबाद असेल किंवा तामिळनाडूचा काही भाग, कर्नाटकाचे 3 जिल्हे, आंध्र आणि तेलंगणा. तर याचा तो ज्यावेळेस तिथलं लोकशाहीचं सरकार आलं तर त्यावेळेला राजप्रमुख केलेला आहे आणि 6 वर्ष हा राजप्रमुखही त्या पदावर तिथं राहिलेला आहे. त्याच्याचबरोबर आणखी एक महत्वाचं की हा जो निजाम होता तर त्या निजामाला ज्यावेळेस स्वतंत्र झाला आणि भारतामध्ये आला तर त्यावेळेला या निजामाला वार्षिक म्हणजे केंद्र सरकारच्या वतीने वार्षिक 50 लाख तनखा किंवा पेन्शन मिळत होती. हा एक घटक तिथं महत्वाचा आहे. तर तशा रीतीने एकंदर त्यांनी आपली जी संपत्ती होती 230 अब्ज डॉलरची, तर याच्याकरता 22 वेगळ्या प्रकारचे ट्रस्ट बनवले होते आणि या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी संपत्ती आपली वेगवेगळ्या ट्रस्टमध्ये त्या ठिकाणी टाकलेली आपल्याला आढळून येते. तर अशा रीतीनं ज्यावेळेस आपण पाहिलं की 1962 युद्ध झालं किंवा त्यानंतर असणार 1965 युद्ध झालं, तर निजामानं काही बाबतीत मुक्तहस्ताने मदत ही कंजूस होता, त्यांना अत्याचार केले, हे भाग थोडा वेळ थांबूया किंवा बाजूला ठेवूया. मात्र या निजामाने आपल्याला माहित आहे की वेगवेगळ्या प्रकारचे तिथं निधी किंवा दानही दिलेले आपल्याला आढळून येतात. तर त्याच्यानुसार एक जी चर्चा आपल्याला महत्वाचा विषय घ्यायचा होता की निजामाने 1965 जे काही युद्ध या ठिकाणी आपलं चीन बरोबर झालं होतं, तर त्याच्याकरता 5000 किलो सोनं दान दिलं होतं का, हा भाग इथं चर्चेला घेतला होता. फॅक्ट चेकमध्ये असेल, RTI मध्ये याच्यामध्ये झालेल्या चर्चेनुसार ज्यावेळेस आपण हा घटक पुढे आला, तर तो घटक पुढे आल्यानंतर असं कुठल्याही प्रकारचं 5000 किलो सोनं त्यानं दान दिलं नव्हतं. ही फक्त मिथक आहे. जे मिथक किंवा जी काही ज्याला आपण दंतकथा म्हणतो, 40 मागचे 60-70 वर्ष झालं चालू आहे, याला आता कुठेतरी लगाम बसलेला आहे किंवा ब्रेक बसलेला आहे. म्हणजेच फॅक्ट चेकमध्ये हे खोटं निघालेलं आहे, हा आपल्याला प्रथमतः इथं सांगू इच्छितो. तर त्याच्यानुसार मग नेमकं काय दिलं होतं आणि त्याचे काही 2-3 मुद्दे आपण घेतले. एक तर सांगितलं की RTI मध्ये हे सापडलेलं आहे की ते कुठल्याही प्रकारचं असं दिलं नव्हतं, हा पहिला मुद्दा तिथं सापडला. आणि दुसरा मुद्दा की आपल्याकडं द हिंदू नावाचा 11 डिसेंबर 1965 एक वर्तमानपत्र, द हिंदूमध्ये म्हणजेच युद्धाच्या वेळची जी काही आपल्याला वर्तमानपत्र सापडलं, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, याच्यामध्ये नोंद आहे की हैदराबादचे माजी शासक म्हणजे उस्मान अली खान, मीर उस्मान अली खान, तर ते ज्यावेळेला लालबहादूर शास्त्रीजी हैदराबाद या ठिकाणी गेले, तर त्यावेळेला विमानतळावर त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी जी सभा झाली, तर या सभेमध्ये शास्त्रीजींनी जे निजामाच्या बाबतीत उद्गार काढले होते, तर ते उद्गार इथं महत्वाचे आहेत, पेपरच्या माध्यमातून मी बोलतोय. तर त्यामध्ये शास्त्री म्हणतायत की निजामाने या असणाऱ्या राष्ट्रीय सुवर्णरेखा जो काही फंड होता, राष्ट्रीय संरक्षण सुवर्ण योजना म्हणजे जी आणली होती आता सरकारने, तर त्याच्यामध्ये निजामाने 425 किलो सोनं या निधीमध्ये किंवा सुवर्ण रोखा योजनेमध्ये केंद्र सरकारकडे ठेवलेले होते, दान नाही, 425 किलो सोनं तिथे ठेवलेले होते. तर ते एक प्रकारचे गोल्डन बॉन्ड म्हणता येईल आपल्याला. त्याच्याबद्दल शास्त्रीजींनी त्यांचं अभिनंदन भर जाहीर सभेमध्ये केलं. त्याची किंमत त्या कालखंडामध्ये 50 लाख रुपये होती आणि हे जी काही गुंतवणूक त्यांनी 425 किलो सोन्याची केली होती, तर त्याच्यावर 6.5% म्हणजे 6.5% दराने त्याला व्याज मिळणार होतं. त्यामुळं 5000 किलो सोनं दान दिलं ह्या चुकीचा त्या ठिकाणी असणारा समज आहे. तर तसं नसून त्यांनी 425 किलो सोनं सुवर्ण रोखा जे काही त्यावेळेचे बॉन्ड उभा केले होते त्याच्यात टाकले होते आणि त्याचं जे काही व्याज मिळत होतं तर ते व्याज होतं 6.5 टक्क्याने. त्यामुळं हा जो काही एक पडलेला जो पगडा आहे किंवा दंतकथा होती की बाबा निजामाने एवढं सोनं ठेवलं, ते चुकीचं आहे. तर त्याच्याऐवजी त्यांनी अशा प्रकारचं सुवर्ण रोखे जे काही 425 किलोचं घेतले होते आणि त्याच्यावर त्यांनी व्याजही घेतलेलं आहे. तर अशा या कथा असतात. मदत किती केली याला महत्त्वाचं आहे, न्यायाशातला भाग नाही, मात्र वेगवेगळ्या दंतकथा पसरू नये म्हणून हा व्हिडिओचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचना मांडायला विसरू नका. धन्यवाद.